ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुसळधार पावसाने चंदगड हादरला. प्रकल्प 100% भरले, बंधारे पाण्याखाली. चंदगड तालुक्यात गेल्या 24 तासात मुसळधार पावसाने दणाणून टाकलं असून जांभरे, जंगमहट्टी, घटप्रभा हे तिन्ही मध्यम प्रकल्प 100% भरले आहेत. प्रचंड पाणी विसर्गामुळे नद्यांना पूर आला असून अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत.
जांभरे प्रकल्पात 137 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून 23.23 दशलक्ष घनमीटर म्हणजे 100% पाणीसाठा झाला आहे. 1514 क्युसेस सांडवा व 240 क्युसेस पाणी विद्युत गृहातून सोडलं जात असून कोकरे, चंदगड, कुर्तनवाडी व हल्लारवाडीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जंगमहट्टी प्रकल्पाची पाणी पातळी 726.25 मीटर झाली असून 34.65 दशलक्ष घनमीटर साठा झाला आहे. 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. 634 क्युसेस विसर्गामुळे कोवाड ताम्रपर्णी नदी येथील बंधारा जलमय झालाय. घटप्रभा प्रकल्पात तब्बल 220 मिलीमीटर पाऊस झाला असून 44.172 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा झाला आहे. 5580 क्युसेस सांडवा व 800 क्युसेस विद्युत गृहातून विसर्गामुळे पिळणी, तारेवाडी, हिंडगाव, बिजूर भोगली, कानडी सावर्डे, अडकूर व कानडेवाडीचे सातही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कोवाड येथे जुन्या बंधाऱ्यावर पाणी आलं असलं तरी बाजारपेठेत पाणी शिरलेलं नाही. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून बचाव पथके सज्ज ठेवली आहेत. पिकांचे नुकसान होण्याची भीती व्यक्त होत असली तरी पाणी साठ्याच्या दृष्टीने स्थिती समाधानकारक असल्याचे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.